नमस्कार मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी लोकरीचं बेसिक विणकाम म्हणजे साखळी कशी करायची आणि त्याच्यावर सिंगल क्रोशेट कसं करायचं हे सांगितलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पाचही स्टेप सांगणार आहे. त्याच्यामध्ये साखळी कशी विणायची, single crochet, double crochet, triple crochet आणि स्लिप स्टिच ह्या पाचही स्टेप मी एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. कालच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण दाखवलेलं साखळी कशी विणायची, आता मी थोडक्यात सांगते साखळी कशी विणायची आणि मग त्याच्यावर आपण आपल्या पुढच्या स्टेप स्टार्ट करूया. हे बघा, मी ही आपली लोकर आणि मी ही अकरा नंबरची सुई घेते. त्याच्यासाठी लोकर आपण आपल्या असं बोटांच्या वरती घ्यायची. ही लोकर घेतली मी, ही अशी बोटांच्या वरती घ्यायची आणि ही आपल्या पहिल्या बोटाला अशी गुंडाळायची. इकडे थोडा धागा सोडायचा, दोन्ही धागे आपले बोटांच्या वर घ्यायचे आणि सुईवरती सुईचा टोक वरती आला पाहिजे. सुई अशी वरती ठेवून असं आपण धाग्याला गुंडाळून असं राऊंड घेऊन आपण इथे एक साखळी तयार करतो. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे साखळी कशी विणायची. आता मी थोडक्यात सांगते. हे असं इथे साखळी एक साखळी तयार होते आपली, ही पहा, ही अशी आपली एक साखळी तयार होते. आता त्याच साखळीमध्ये आपण पुढे पुढे साखळ्या घेत जाणार आहोत, म्हणजे धागा खेचत जाणार आहोत. अशी आपण साखळी तयार करत जाणार आहोत. हे पहा, मी ही अशी साखळी विणून घेतलेली आहे. आता याच्यामध्येच मी काल सांगितलेलं सिंगल क्रोशेट कसं करायचं, तरी पण मी पुन्हा एकदा थोडक्यात सांगते. ह्या साखळीमध्ये आपण आपली सुई घालायची, इथून सुई बाहेर काढायची, हा धागा इथून असं खेचून घ्यायचा. इथे आपले हे दोन खांब तयार होतात, हे असे दोन खांब तयार होतात. ह्या खांबांमधून पुन्हा एकदा धागा काढायचा, याला सिंगल क्रोशेट म्हणतात. पुन्हा इथे धागा घातला मी साखळीमध्ये, इकडून धागा खेचून घेतला, हे दोन खांब तयार झाले, यातून मी पुन्हा धागा बाहेर काढला. असं करून आपण सिंगल क्रोशेट तयार करतो. असे आपले ही सिंगल क्रोशेटची साखळी तयार होते. आता मी तुम्हाला याच साखळीवर डबल क्रोशेट कसं करायचं हे सांगणार आहे.
डबल क्रोशेट तोरणासाठी आपल्याला डबल क्रोशेट विणायला लागतो. डबल क्रोशेट आलं तर मग आपण तोरण अगदी इझी विणू शकतो. डबल क्रोशेट करण्यासाठी ज्या मी ह्या साखळ्या विणलेल्या आहेत इथून आधी मला ह्या तीन साखळ्या सोडाव्या लागतील. त्याच्यानंतर इथे ही जी सुई आहे या सुईला आपल्याला हा धागा असा गुंडाळून घ्यायचा असतो आणि पुन्हा या साखळीमधून आपल्याला एक काढायचं, सुई काढायची, इथून धागा ओढायचा. डबल क्रोशेटसाठी आपल्याला इथे हे तीन खांब मिळतात, एक, दोन आणि तीन. हे तीन खांब आपल्याला डबल क्रोशेटसाठी मिळतात. मी पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला. सुईचं टोक वरती घ्यायचं, सुईला असा धागा गुंडाळून घ्यायचा आणि साखळीमधून असा सुई बाहेर काढायची. बाहेर काढल्यानंतर इथून पुन्हा एकदा सुईला धागा गुंडाळून साखळीतून बाहेर काढायचा. इथे आपले हे तीन खांब तयार होतात, एक, दोन, तीन. त्यातून पुन्हा एकदा सुईला धागा गुंडाळून घ्यायचा, दोन खांबांमधून बाहेर काढायचं, मग उरले आपले हे दोन खांब. पुन्हा एकदा साखळीला सुईला दोरा गुंडाळून घ्यायचा आणि ह्या दोन खांबांमधून बाहेर काढायचा. इथे आपला तयार होतो हा डबल क्रोचेट. मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. इथे आपला नंतर ही एक साखळी राहते, ही पहा, ही आपली एक साखळी राहते. इथे पुन्हा एकदा धागा गुंडाळायचा, साखळीतून धागा बाहेर काढायचा, सॉरी सुईला पुन्हा एकदा धागा गुंडाळायचा, साखळीतून सुई बाहेर काढायची, धागा गुंडाळून साखळीतून तो धागा खेचून घ्यायचा. इथे आपले राहिले तीन खांब, एक, दोन आणि तीन. पुन्हा एकदा सुईला धागा गुंडाळायचा, दोन खांबांमधून बाहेर काढायचं, इथे उरले आपले दोन खांब. पुन्हा एकदा सुईला धागा घ्यायचा आणि ह्या दोन खांबांमधून बाहेर काढायचं. ह्याला म्हणतात डबल क्रोशेट. मी आणखी दोन तुम्हाला करून दाखवते. हे पहा, इथे आपली पुन्हा एक साखळी राहिलेली आहे, ही तुम्ही पाहू शकता. ही आपली पुन्हा एक साखळी इथे आलेली आहे. या साखळीमधून आपण सुई घालायची. सुईला सुईचं टोक हे वरतीच ठेवायचं, सुईला धागा गुंडाळून घ्यायचा, पुन्हा या साखळीमधून सुई घालायची, इथून धागा खेचून घ्यायचा. आता इथे पुन्हा उरले आपले तीन खांब, एक, दोन, तीन. आणि कधीही इथे हा तुमचा अंगठा ठेवायचा, म्हणजे इथून आपलं साखळी लूज होत नाही. पुन्हा हा धागा दोन खांबातून बाहेर घ्यायचा, पुन्हा उरले दोन खांब, पुन्हा ह्या दोन खांबांमधून बाहेर काढायचा.
पुन्हा एकदा बघा, साखळीतून सुई घातली, धागा ओढून घेतला, दोन खांबांमधून धागा काढला, उरलेल्या दोन खांबांमधून धागा घेतला, एक साखळी शिल्लक राहिली. ही अशी आपली डबल क्रोशेटची साखळी तयार होते. आता मी तुम्हाला याच्यामध्येच दाखवणार आहे की ट्रिपल क्रोशेट कसं करतात. ॲक्च्युली तोरणासाठी डबल क्रोशेटचीच गरज लागते, परंतु आपल्याला वेगळं असं काहीतरी विणायचं असेल, जसं आसन, एखादं फूल, तर त्याच्यासाठी आपल्याला ट्रिपल क्रोशेट पण विणायला लागतो. डबल क्रोशेटसारखंच ट्रिपल क्रोशेट असतं, तेही अगदी सोपं असतं. मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगते ट्रिपल क्रोशेट कसं विणायचं. मी प्रत्येक वेळेला वेगवेगळी साखळी विणते, कारण की तिथे धागा लूज झालेला असतो, म्हणून मी प्रत्येक वेळेला वेगवेगळी साखळी विणून तुम्हाला दाखवते. हे बघा, मी साखळी विणले. आता मला ट्रिपल क्रोशेट विणायचं आहे. सुरुवातीचे तीन साखळ्या मी स्किप करते. डबल क्रोशेटसाठी आपण सुईला एकदा धागा गुंडाळून घेतो, असा हा धागा आपण एकदा गुंडाळून घेतो. ट्रिपल क्रोशेटसाठी आपल्याला हा धागा दोन वेळा गुंडाळून घ्यायचा असतो. पुन्हा साखळीतून मी सुई घातली, धागा खेचून घेतला. आता मला ट्रिपल क्रोशेटसाठी इथे खांब मिळतात चार. पहा, एक, दोन, तीन आणि चार. आता मी धागा घेणार सुईला, दोन खांबांमधून बाहेर काढणार, पुन्हा मी सुईला धागा घेणार, पुन्हा मी दोन खांबांमधून बाहेर काढणार, उरले माझ्याकडे दोन खांब. आता मी पुन्हा धागा घेऊन ह्या दोन खांबांमधून बाहेर काढणार. इथे राहिली माझी पुन्हा एक साखळी. ह्याला म्हणतात ट्रिपल क्रोशेट. तुम्हाला जर आंब्याचं पान विणायचं असेल किंवा आणखीन आसन वगैरे वेगळं असं काहीतरी डिझाईन करायची असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला ट्रिपल क्रोशेट विणायला लागतं. मी पुन्हा एकदा दाखवते. सुईवरती घ्यायची, सुईचं टोक वरती ठेवायचं, सुईला वरून धागा गुंडाळून घ्यायचा, एकदा घेतला, पुन्हा एकदा घ्यायचा, असा दोन वेळा धागा गुंडाळून घ्यायचा. साखळीमधून सुई बाहेर काढायची, एकदा धागा त्यातून खेचून घ्यायचा. इथे आले आपले चार खांब, एक, दोन, तीन, चार, चार खांब. एकदा धागा घ्यायचा, दोन खांबातून बाहेर काढायचा, पुन्हा एकदा धागा घ्यायचा, दोन खांबांमधून बाहेर काढायचा, उरले दोन खांब, या दोन खांबांमधून पुन्हा एकदा धागा बाहेर काढायचा. आली आता इथे आपली ही सिंगल साखळी. डबल क्रोशेटमध्ये आपल्याला दोन वेळा बाहेर काढायचं असतं, ट्रिपल क्रोशेटमध्ये आपण तीन वेळा बाहेर काढतो.
पुन्हा एकदा धागा दोन वेळा सुईला गुंडाळून घ्या, साखळीमधून धागा बाहेर काढा, एकदा धागा काढला, दोन खांबांमधून काढला, पुन्हा दोन खांबांमधून काढला आणि उरलेला दोन खांबांमधून खेचून घेतला. हे असं आपलं ट्रिपल क्रॉशेटची साखळी तयार होत जाते. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आंब्याचं पान विणून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला slip stitch, single crochet, double crochet आणि ट्रिपल क्रॉशेट याची गरज लागते. त्याच्यामुळे मी हे प्रत्येक स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगते. दोन वेळा धागा गुंडाळून घेतला सुईला, साखळीमधून सुई बाहेर काढली, धागा एकदा खेचून घेतला, चार खांब आले, दोन खांबांमधून काढला, पुन्हा एकदा दोन खांबांमधून काढला आणि पुन्हा एकदा दोन खांबांमधून काढला. असं हे आपलं ट्रिपल क्रॉशेटचं तयार होतं. हे पहा, हे असं ट्रिपल क्रॉशेटची साखळी आपली तयार होते. डबल क्रॉशेट आणि ट्रिपल क्रॉशेट विणायला अगदी सोपं आहे. इथेच मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते मी डबल क्रॉशेट कसं केलेलं. सुईला एक धागा सुईला एकच वेळा गुंडाळायचा, साखळीमधून सुई बाहेर काढायची, धागा बाहेर खेचला, तीन खांब येतात, दोन खांबांमधून बाहेर धागा काढायचा आणि पुन्हा दोन खांबांमधून काढायचा. त्याच पद्धतीने ट्रिपल क्रॉशेट, सुईला धागा दोन वेळा गुंडाळला, साखळीमधून धागा सुई घातली, धागा बाहेर काढला, इथे आले आपल्याला चार खांब, दोन खांबांमधून बाहेर काढला, आले आपल्याला तीन खांब, पुन्हा दोन खांबांमधून बाहेर काढला, उरलेल्या दोन खांबांमधून पुन्हा एकदा बाहेर काढून घेतला. असं डबल क्रॉशेट आणि ट्रिपल क्रॉशेट विणायला आपण शिकतो. अगदी सोपं आहे, तुम्ही सुरुवात करा, तुम्हाला नक्की जमेल. आता याच्यामध्येच मी तुम्हाला दाखवते आपण स्लिप स्टिच कसं करतो. स्लिप स्टिच म्हणजे तुमचं जेव्हा जिथे काहीतरी फिनिश होतं आणि तिथे तुम्हाला ते एखादा फ्लॉवर्स करत असाल आणि ते तुम्हाला काम पूर्ण करायचं असेल किंवा कुठेतरी तुम्हाला असं फिनिशिंग द्यायची असेल तर तुम्ही स्लिप स्टिच करता. स्लिप स्टिच म्हणजे सुईला धागा एकदा पण घ्यायचा नसतो, साखळीतून धागा बाहेर काढायचा, इथून हा साखळीतून सुई बाहेर काढायची, इथून हा धागा खेचून घ्यायचा आणि आपल्या ह्या साखळीतून पुन्हा हा धागा खेचून घ्यायचा. ह्याला म्हणतात स्लिप स्टिच. म्हणजे जर तुम्हाला फ्लावर्स वगैरे काय करायचं असेल तर तुम्ही स्लिप स्टिचनी तो जॉईंट करता. मी एखादं पान किंवा फूल विणेन तेव्हा ते तुम्हाला कळेलच. यातून मी फक्त तुम्हाला साखळी, single crochet, double crochet, triple crochet आणि स्लिप स्टिच हे सांगितलेलं आहे. Thank you.